नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या मॅथ्स फॉर एव्हरीवन या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पदावली सोडवायला शिकणार आहोत. तर पदावली म्हणजे काय, तर गणिताच्या मूलभूत चार क्रिया आहेत: बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार. या चार क्रियेपैकी एकापेक्षा जास्त क्रिया एकत्र एकाच उदाहरणामध्ये असणे त्याला पदावली असे म्हणतात. तर या ठिकाणी आपण पदावलीचे पहिले उदाहरण पाहणार आहे. 12 गुणिला 5 अधिक 20 भागिला 10 वजा 2. आता या ठिकाणी गुणाकार आहे, बेरीज आहे, भागाकार आहे आणि वजाबाकी आहे, म्हणजे चारही क्रिया या ठिकाणी आलेल्या आहेत. तर याला पदावलीचे उदाहरण म्हणतात. तर आपण बॉडमासच्या नियमानुसार पदावली सोडवायला पाहिजेत आणि बॉडमासचा नियम सांगतो की सुरुवातीला कंस सोडवावा, त्यानंतर कंस आणि कंसाच्या बाहेरची क्रिया सोडवावी, त्यानंतर भागाकार, गुणाकार, बेरीज व वजाबाकी या क्रमाने पदावली सोडवत असतात. मग दिलेल्या उदाहरणामध्ये कंस नाहीये, मग त्यानंतर आपण भागाकार सोडवूया, त्याला आपण अंडरलाईन करून घेऊयात. मग या ठिकाणी 12 गुणिला 5, बाकी क्रिया जसेच्या तशा लिहून घ्याव्यात. मग 10ने 20ला भाग दिला असता 10 दुनी 20, या ठिकाणी उत्तर मिळाले 2 वजा 2. आता दुसऱ्या स्टेपमध्ये गुणाकाराची क्रिया करूया. 12 पंच 60 अधिक 2 वजा 2, बरोबर आहे. त्यानंतर बेरजेची क्रिया करावी, म्हणजेच या ठिकाणी 60 अधिक 2 किती होतील, 62 वजा 2, बरोबर. 62 मधून 2 गेले किती उरले, तर 60, म्हणजेच आपल्या या पदावलीचं उत्तर आलेले आहे 60. दुसरे उदाहरण आहे 25 अधिक कंसामध्ये 20 भागीला परत आतील कंसामध्ये 9 वजा 5 कंस पूर्ण भागीला 5 बरोबर किती. तर या ठिकाणी सुद्धा बेरीज, भागाकार, वजाबाकी आणि परत भागाकार अशा प्रकारे एकापेक्षा जास्त क्रिया या उदाहरणामध्ये आलेल्या आहेत. मग आपण बॉडमासच्या नियमानुसार सगळ्यात पहिले कंस सोडवावा आणि तोही सगळ्यात आतील कंस पहिल्यांदा सोडवावा, म्हणजे या ठिकाणी सगळ्यात आतील कंस कोणता आहे, तर 9 वजा 5चा. मग इतर क्रिया आपण संख्येसह लिहून घेऊया. काय होणार आहे, 25 अधिक कंस 20 भागीला, आता या कंसापर्यंत आल्यानंतर कंसातील क्रिया पहिले करून घ्यावी. 9 मधून 5 गेले किती उरले, तर 4. त्यानंतर हा कंस परत भागीला 5 बरोबर. आता दुसऱ्या स्टेपला हा कंस आपल्याला सोडवायचा आहे, म्हणून त्याला आपण अंडरलाईन करूया. म्हणून 25 अधिक 4ने 20ला जर भाग दिले तर 4 पंच 20 होतात, म्हणजे 5 उत्तर येते, भागीला 5. आता कंस सोडवणे झालेले आहेत. मग कंस सोडवणे झाल्यानंतर आपल्याला भागाकाराची क्रिया करायची, म्हणून याला आपण अंडरलाईन करूया. त्यानंतर 25 अधिक 5 एके 5 भाग गेलेला आहे 1चा, आणि म्हणून 25 आणि 1 किती होतात तर 26. या पदावलीचं उत्तर आलेलं आहे 26. तिसरे उदाहरण आहे 15 अधिक 8 गुणिला ए वजा 4 भागीला 2 बरोबर 53, तर ए ची किंमत किती? तर विद्यार्थी मित्रांनो, ही सुद्धा पदावली आहे, परंतु यामध्ये चल टाकलेला आहे. तर या ए ची किंमत आपल्याला काढण्यासाठी पूर्ण पदावली आपल्याला सोडवावी लागणार आहे. आपल्या नियमानुसार दिलेल्या पदावलीमध्ये सुरुवातीला आपल्याला भागाकार करावा लागेल. मग बाकी इतर संख्या क्रियेसह लिहून घेऊया. मग 15 अधिक 8 गुणिला ए वजा, आता 2 ने 4ला भाग देऊया, बे दुनी 4, उत्तर आलेले आहे 2 बरोबर 53. आता या ठिकाणी भागाकाराची क्रिया झाल्यानंतर दुसऱ्या स्टेपला गुणाकाराची क्रिया करूया. मग 15 अधिक 8 गुणिला ए म्हणजेच काय तर 8a वजा 2 बरोबर 53. आता त्यानंतर बेरजेची क्रिया करायची आहे आपल्याला, परंतु 15 अधिक 8a याची बेरीज होणार नाहीये, त्यामुळे आपण वजाबाकीची क्रिया करूया. मग 15 वजा 2 अधिक 8a बरोबर 53 अशा प्रकारे लिहून घेऊया. 15 मधून 2 गेले किती उरले तर 13 अधिक 8a बरोबर 53. आता हे 13 या ठिकाणी धन आहेत, कोणतेच चिन्ह नाही म्हणजे अधिकचे चिन्ह आहे. याला आपण या बाजूला पाठवूया, उजव्या बाजूला, त्यावेळेस ते ऋण होतील म्हणजे वजा होतील. म्हणून 8a बरोबर 53 वजा 13, म्हणून 8a बरोबर 53 मधून 13 गेले किती उरले तर 40. आणि म्हणून आता a ची किंमत आपल्याला काढायची आहे. 8 आणि a मध्ये गुणाकाराचा संबंध आहे. हा 8 बरोबर चिन्हाच्या या बाजूला गेल्यानंतर तो 40 ला भागीला होईल, म्हणजेच 40 छेदामध्ये 8 होईल. आणि म्हणून a ची किंमत आलेली आहे 8 पंच 40. अशा प्रकारे या पदावलीचं उत्तर आलेलं आहे 5. यानंतरचे उदाहरण आहे 2 गुणिला 2 गुणिला 2 भागीला 2 वजा 5 बरोबर किती. तर यामध्ये या पदावलीमध्ये 3 क्रिया आहेत, गुणाकार, भागाकार आणि वजाबाकी. तर सुरुवातीला आपल्याला बॉडमासच्या नियमानुसार किंवा कंचे भागूच्या नियमानुसार सुरुवातीला कंस सोडावा लागतो, परंतु यामध्ये नाहीये. मग त्यामुळे आपण भागाकार पहिल्यांदा सोडवूया. म्हणून या ठिकाणी लिहूया बरोबर, बाकी क्रिया आपण लिहून घेऊया संख्येसह.
गुणिला. आता या ठिकाणी 2 ने 2 ला भाग दिल्यानंतर बे एके बे म्हणजे 1चा भाग गेलेला आहे, वजा 5. परत आता गुणाकाराची क्रिया करायची आपल्याला, मग या तिन्हीचा गुणाकार करूया. बे दुनी 4 आणि 4 एके 4 म्हणजेच 4 वजा 5. आता 4 मधून 5 जात नाहीत, अशा वेळेस 5 मधून 4 वजा करावे म्हणजेच किती उरतात 1. आणि या दोन्हीपैकी मोठ्या संख्येचे चिन्ह आलेल्या उत्तरामध्ये लिहावे. मग आता या ठिकाणी 4 पेक्षा मोठा कोण आहे 5 आणि 5 चे चिन्ह आहे वजा, म्हणून या ठिकाणी उत्तर आलेले आहे वजा 1. अशा प्रकारे या पदावलीचे उत्तर आहे वजा 1. यानंतरचे उदाहरण आहे 5.1/4 अधिक 3.1/2 वजा 2.1/3. तर विद्यार्थी मित्रांनो, ही पदावली आहे, परंतु यामध्ये आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेला आहे आणि ही पदावली सोडविण्यासाठी सुरुवातीला आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला अपूर्णांकात रूपांतरित करावे लागेल आणि त्यासाठी एक नियम आहे, छेद आणि पूर्ण संख्या यामध्ये गुणाकार करावे आणि या आलेल्या गुणाकारामध्ये आपल्याला अंश प्लस करावा लागतो. मग 5 चौक 20, 20 आणि 1 21, 21चा छेद 4 होईल, अधिक बेत्रिक 6, 6 आणि 1 7, 7चा छेद 2 वजा 3 दुनी 6, 6 आणि 1 7, 7चा छेद 3. आता आपल्याला बेरजेची क्रिया करायची आहे, परंतु या ठिकाणी समछेद नाहीये, म्हणून आपल्याला समछेद करण्यासाठी या 2च्या ठिकाणी 4 हवे, म्हणून या 2ला आपण 2 ने गुणूया. मग पहिला अपूर्णांक लिहिला 21चा छेद 4 अधिक दुसरा अपूर्णांक 7चा छेद 2 आणि या अपूर्णांकाच्या छेदाला 2 ने गुणूया आणि अंशाला सुद्धा 2 नेच गुणावा लागेल, वजा 7चा छेद 3 बरोबर 21चा छेद 4 अधिक 7 दुनी 14, बेदुनी 4 वजा 7चा छेद 3 बरोबर. आता समछेदाच्या उदाहरणामध्ये अंशाची बेरीज होत असते आणि छेद हा एकाच वेळेस लिहावा लागतो, म्हणून छेदामध्ये आपण एकाच वेळेस 4 लिहूया आणि 21 आणि 14ची बेरीज करूया, म्हणजेच 21 अधिक 14 वजा 7चा छेद 3 बरोबर 21 आणि 14, 1 आणि 4 5 होतात, त्यानंतर 1 आणि 2 3 होतात, म्हणजेच उत्तर आहे 35चा छेद 4 वजा 7चा छेद 3.
आता याला आपण तिरकस गुणाकार पद्धतीने किंवा समछेद पद्धतीने सुद्धा सोडू शकतो. मग आपण या ठिकाणी तिरकस गुणाकार पद्धतीने या उदाहरणाला सोडवूया. आता तिरकस गुणाकार पद्धतीने सोडवण्यासाठी 35 गुणिला 3 करावे लागेल. 35 गुणिला 3 वजा 7 गुणिला 4 करावे लागेल. 7 गुणिला 4 आणि छेदामध्ये छेदाचा एक वेळा गुणाकार 4 गुणिला 3. मग या ठिकाणी 5 त्रिक 15, 15 5, हातचाला 1, 3 त्रिक 9, 9 आणि 1 10, 105 उत्तर येते. वजा 7 चूक 28 आणि छेदामध्ये 4 त्रिक 12 बरोबर 105 मधून 28 वजा केले असता उत्तर येते 77, 77चा छेद 12. म्हणजेच आपल्या या पदावलीचं उत्तर आलेले आहे 77चा छेद 12. यानंतर पुढील उदाहरण पाहूया. 15 वजा 15 भागीला 15 गुणिला 6 बरोबर किती? तर यामध्ये वजाबाकी, भागाकार आणि गुणाकार अशा तीन क्रिया आहेत. तर सुरुवातीला आपल्याला भागाकार सोडवावा लागेल, म्हणून बरोबर 15 वजा, आता 15ला 15ने भाग दिल्यानंतर 1चा भाग जातो, 15 एके 15 गुणिला 6 बरोबर 15 वजा, दुसरी क्रिया गुणाकाराची करूया, म्हणून 6 एके 6. त्यानंतर 15 मधून 6 गेले 9 उरले, म्हणजे या पदावलीचे उत्तर आलेले आहे 9. यानंतर पुढचे उदाहरण आहे 3चा छेद 8 भागीला कंसामध्ये 5चा छेद 3 वजा 1चा छेद 6 कंस पूर्ण अधिक 5चा छेद 8 बरोबर किती? तर ही सुद्धा पदावली आहे अपूर्णांकाची. यासाठी आपल्याला सुरुवातीला कंस सोडवायला लागेल आणि त्यासाठी पहिले दिलेल्या क्रिया आपण लिहून घेऊया. 3चा छेद 8 भागीला, आता कंसामध्ये या ठिकाणी 3 आहे आणि या ठिकाणी 6 आहे. समछेद करण्यासाठी 3च्या ठिकाणी 6 हवे आपल्याला, म्हणून या 3ला आपण 2 ने गुणूया, म्हणून हा अपूर्णांक लिहूया 5चा छेद 3 गुणिले 2. आता छेदाला 2 ने गुणल्यामुळे अंशाला सुद्धा 2 ने गुणावे लागेल, वजा 1चा छेद 6 कंस पूर्ण अधिक 5चा छेद 8 बरोबर हा अपूर्णांक सध्या तरी जशाला तसा ठेवूया आपण, भागीला आता कंसामध्ये 5 दुनी 10 छेदामध्ये 3 दुनी 6 वजा 1चा छेद 6 कंस पूर्ण अधिक 5चा छेद 8. परत 3चा छेद 8 भागीला, आता कंसामध्ये समछेदाचे उदाहरण तयार झालेले आहे, म्हणून समछेदाच्या नियमानुसार छेद एकाच वेळेस लिहूया आणि 10 मधून 1 वजा करूया, म्हणजेच किती उरले तर 10 वजा 1 म्हणजेच 9 उरतात. दुसऱ्या स्टेपला आपण लिहूया ती. त्यानंतर 5चा छेद 8 त्यानंतर हा अपूर्णांक लिहून घेऊया, 3चा छेद 8 भागीला, आता याला कंसाच्या बाहेर काढूया कारण एकही क्रिया आत राहणार नाही. 10 मधून 1 गेले उरले 9, छेदामध्ये 6 अधिक 5चा छेद 8. आता या ठिकाणी भागाकाराची क्रिया आपल्याला अगोदर करायची आहे. आता भागाकार कसा करायचा विद्यार्थी मित्रांनो अपूर्णांकाचा, तो आपण पाहूया. 3चा छेद 8 हा पहिला अपूर्णांक जसाच्या तसा लिहून घ्यावा. त्यानंतर दुसरा अपूर्णांक लिहिण्या अगोदर या भागाकाराच्या चिन्हाऐवजी आपल्याला गुणाकाराचे चिन्ह लिहावे आणि त्यापुढील जो अपूर्णांक आहे त्या अपूर्णांकाच्या गुणाकार व्यस्त संख्येने गुणावे. आता गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे कोणती असते, तर छेद अंशामध्ये जातो आणि अंश छेदामध्ये जातो, म्हणजे या ठिकाणी 6 अंशात जातील आणि 9 छेदात येतील, म्हणजे 6चा छेद 9 अधिक 5चा छेद 8. आता या ठिकाणी काटछाट होते का आपण पाहूया. तर 3 1 3, 3 त्रिक 9, त्यानंतर 3 दुनी 6 आणि बेचूक 8, म्हणजे अंशामध्ये राहिलेले आहेत फक्त 1 आणि छेदामध्ये 4 अधिक 5चा छेद 8. आता समोर सोडूया आपण. आता या ठिकाणी 4 आहे आणि इथं 8 आहे. समछेद करण्यासाठी आपल्याला 4ला कितीने गुणल्यानंतर आपल्याला 8 मिळणार आहे, तर 2 ने. म्हणून हा पूर्णांक आपण पहिल्यांदा लिहून घेऊया, 1चा छेद 4 आणि या 4ला आपण 2 गुणिला करूया. आता छेदाला 2 ने गुणल्यामुळे अंशाला सुद्धा 2 ने गुणावे लागेल, म्हणून अंशाला सुद्धा 2 ने गुणूया, अधिक 5चा छेद 8 बरोबर बे एके बे म्हणजेच 2 आणि 4 दुनी 8 अधिक 5चा छेद 8. आता मात्र हे समछेदाचे उदाहरण तयार झालेले आहे आणि समछेदाचे उदाहरण तयार झाल्यामुळे आता आपल्याला अंशाची करायची आहे बेरीज आणि छेदामध्ये एकाच वेळेस 8 लिहूया. त्यानंतर 5 आणि 2 होतात 7, 7चा छेद 8, म्हणजे आपल्या या पदावलीचं उत्तर आलेले आहे 7चा छेद 8. त्यानंतर शेवटचे उदाहरण पाहूया. कंसामध्ये 2.5चा छेद 7 अधिक 1चा छेद 2 कंस पूर्ण भागीला 15चा छेद 7 वजा 1चा छेद 2 बरोबर किती? तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी सुद्धा सुरुवातीला आपल्याला कंस सोडवावा लागेल, परंतु कंसामध्ये सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे म्हणून याला अपूर्णांकात रूपांतरित करूया. म्हणून 7 दुनी 14, 7 आणि 2चा गुणाकार करूया, 7 दुनी 14 आणि त्यामध्ये 5 मिळवूया, म्हणजे आपल्याला मिळतील 19चा छेद 7 अधिक 1चा छेद 2 कंस पूर्ण भागीला 15चा छेद 7 वजा 1चा छेद 2.
मगाशी आपण समछेद करून उदाहरण सोडवले, आता तिरकस गुणाकार पद्धतीने सुद्धा आपण कशा प्रकारे सोडू शकतो हे आपण पाहूया. बघा, 19 आणि 2 चा गुणाकार करायचा म्हणजेच काय, तर 19 गुणिला 2, मधामध्ये क्रिया आहे अधिक म्हणून अधिक, त्यानंतर 7चा आणि 1चा गुणाकार करूया म्हणजेच 1 गुणिला 7 आणि छेदामध्ये दोन्ही छेदाचा एक वेळा गुणाकार म्हणजे 7 गुणिला 2. याला म्हणतात तिरकस गुणाकार पद्धतीने सोडवणे. भागीला 15चा छेद 7 वजा 1चा छेद 2. आता या कंसामध्ये 19 दुनी 38 आणि 7 एके 7, त्यानंतर छेदात 7 दुनी 14 भागीला 15 छेदात 7 वजा 1चा छेद 2. त्यानंतर कंसामध्ये 38 अधिक 7 किती होतात तर 45, म्हणून आता कोणतीच क्रिया कंसात राहणार नाही म्हणून आपण कंसाच्या बाहेर काढून घेऊया. 45चा छेद 14 भागीला 15चा छेद 7 वजा 1चा छेद 2. आता भागाकाराची क्रिया आपल्याला करायची आहे म्हणून पहिला अपूर्णांक आपण जशाला तसा लिहून घेऊया, 45 छेदामध्ये 14. आता भागाकार करताना, अपूर्णांकाचा भागाकार करताना प्रत्यक्षात भागाकार आपल्याला करायचे नसते, उलट आपण भागाकाराच्या जाग्यावर गुणाकाराचे चिन्ह लिहावे आणि त्यापुढे दिलेल्या दुसऱ्या अपूर्णांकाच्या गुणाकार व्यस्त संख्येने गुणावे. आता 15चा छेद 7 ची गुणाकार व्यस्त संख्या होते 7चा छेद 15, यालाच उलट करायचं आहे, वजा 1चा छेद 2. आता काटछाट होते का पाहूया, तर 7 एके 7, 7 दुनी 14 आणि 15 एके 15, 15 त्रिक 45. म्हणजेच आता काय शिल्लक राहिलेले ते लिहून घेऊया. शिल्लक आहे अंशामध्ये 3 एके 3 आणि छेदामध्ये बे एके बे म्हणजे 3चा छेद 2 वजा 1चा छेद 2. आता तर हे समछेदाचे उदाहरण तयार झालेले आहे आणि समछेदाच्या नियमानुसार छेद एकाच वेळेस लिहूया आणि अंशामध्ये वजाबाकीची क्रिया करूया, 3 वजा 1. आता 3 मधून 1 गेले किती उरले 2, 2 छेदात 2 म्हणजेच 2 भागीला 2 बे एके बे, म्हणजेच या पदावलीचं उत्तर आलेलं आहे 1. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि काही शंका असतील तर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.